नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 17 मार्च 2025. शेतमाल गहू आवक 15 क्विंटल, कमीत कमी 2491 सरसंद्र 2626, जास्तीत जास्त दर 2821 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 12 क्विंटल, कमीत कमी 2000 सरसंद्र 2000, जास्तीत जास्त 2000 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक 153 क्विंटल, कमीत कमी 5200 सरसंद्र 5300, जास्तीत जास्त 5400 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 313 क्विंटल, कमीत कमी 4488 सरसंद्र 5131, जास्तीत जास्त 5224 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा आवक 15 क्विंटल, कमीत कमी 7000 रुपये सरसंद्र 7200, जास्तीत जास्त 7300 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 14 क्विंटल, कमीत कमी 7100 सरसंद्र 7176, जास्तीत जास्त 7252 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 4936 क्विंटल, कमीत कमी 6901 सरसंद्र 7155, जास्तीत जास्त दर 7307 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 238 क्विंटल जाते पांढरा, कमीत कमी 7080 सरसंद्र 7155, जास्तीत जास्त 7231 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 80 क्विंटल, कमीत कमी 6400 सरसंद्र 6500, जास्तीत जास्त 6600 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर 1 आवक 21 क्विंटल, कमीत कमी 5598 सरसंद्र 5644, जास्तीत जास्त 5690 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 13,183 क्विंटल, कमीत कमी 3650 सरसंद्र 3888, जास्तीत जास्त 4013 रुपये क्विंटल जात होती पिवळा. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.